हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आज बारामतीला गेलते, थोडंसं काम होतं आणि आली मी बारामतीवरून जाऊन आत्ताच. आणि आत्ता 6 नाही, अंधार पडला, म्हणजे बऱ्यापैकी 5-7 तरी वाजले असत्या. तर आता आले, चहा केला, पण होतो गेला चहा आणि म्हटलं आता स्वयंपाकाला लागावं, कारण कंटाळा तर आला आहे, खूप जास्त कंटाळा आला आहे. पण आता काय स्वयंपाक करावाच लागेल. तर अंडी घातलं उकडायला आणि म्हणजे काम तर थोडंसं बारामतीला गेलते म्हणून, तर मी ते पूर्ण करूनच आले ना. आता तुम्हाला मी दाखवते, थोडासा अंधार आहे बाहेर, म्हणजे मावळायला लागले, अंधार पडायला लागले. तर चला, कारण काल परवा पण व्हिडिओ नव्हता टाकला आणि म्हणजे 2 दिवस व्हिडिओज नव्हते आले, जरा माझीच तब्येत नव्हती बरोबर म्हणून व्हिडिओज नव्हते टाकले, फक्त शॉर्ट टाकलेला महाशिवरात्रीला हे केलं होतं त्यावेळेस. तर चला, आजचा व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. अंड्याचं
ए
15 मिनिट.
हा. मग दाखव.
अगं दीदी, इंग्लिश मागितलेलं ना काही ते इंग्लिशच आहे.
हक
हां, ही वाक्य लिहितात.
ही बी वहीत का?
वाक्य वाक्य वरची वाक्य आहेत, ती काय वाक्य आहेत का?
म्हणजे वहीत लिहायच्यात नाही वरचं इथपर्यंत वहीत.
हम्म हम्म हो य.
याला द्यायला सुरू.
आता चालला अभ्यास आरूचा. आरूचे पप्पा अजून आलेले नाहीत कामावरून. आता मग आम्ही आल्याच्या नंतर ना जेवणार आणि नंतर ना मग आरूचा परत 6चा पाडा, नाही झोपायचा नाही लवकर, 6चा पाडा पाठ करून घ्यायचा आहे आरूचा.
झोपणार.
तर उद्या बघणार आहे त्यांचा 6चा पाडा. तर आज अंडी संपलेली, अंडी आणले तर ट्रे तर संपला आणल्यापासून, म्हणजे मगाशी तर आणल्यात अंडी, आणल्यापासून एक ट्रे संपला. मीच केले अंड्याचं कालवण, एक चार पाच सहा अंड्याचं कालवण केलं आहे. आणि आज कंटाळा आला आहे थोडासा, जास्त झालं आहे, त्यामुळं. चला चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.